आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन होणार आहे. या अधिवेशनात मराठा आरक्षणाच्या मसुद्याचे कायद्यात रूपांतर करण्यासाठी राज्यातील सर्व आमदारांनी जास्तीत जास्त मतदान करावे, असे आवाहन अखिल भारतीय मराठा महासंघाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विलास देसाई यांनी केले आहे. मसुद्याचे कायद्यात रूपांतर करण्यासाठी आम्ही सांगली जिल्ह्यातील सर्व आमदारांना लेखी पत्र दिले आहे आणि मतदान करण्यासाठी विनंती केली आहे, अशी ही माहिती विलास देसाई यांनी केली आहे. मराठा समाजाने कोणाचीही जात बघून मतदान केले नव्हते, त्यामुळे ज्यांनी ज्यांनी तुम्हाला मतदान केले त्या सर्वांसाठी तुम्ही काम करणे गरजेचे आहे. त्यामुळे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मसुद्याचे कायद्यात रूपांतर करण्यासाठी सर्व आमदारांनी मतदान करावे, अशी विनंती अखिल भारतीय मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष विलास देसाई यांनी केले आहे. मिरजेमध्ये आयोजित पत्रकार परिषदेदरम्यान देसाई बोलत होते.
काल शिवसेनेच्या अधिवेशनाच्या निमित्ताने माननीय एकनाथ शिंदे मुख्यमंत्री कोल्हापुरात होते. काल त्यांनी आम्हाला एक पाच जिल्ह्यातील समन्वयकांना मीटिंगसाठी बोलवलं होतं आणि त्या ठिकाणी आम्ही पहिली मागणी त्यांच्याकडे अशी केली की मनोज जरांगे पाटलांची प्रकृती अतिशय गंभीर आहे आणि तुम्ही इथनं तातडीनं त्यांचं उपोषण सोडवायसाठी प्रयत्न करा, ही आमची काल त्यांच्याकडे एक प्रमुख मागणी होती. आणि त्यांनी आम्हाला लगेच सकारात्मक प्रतिसाद देऊन त्यांनी त्यांचे प्रतिनिधी काल तिकडं अंतरवाली सराटीला पाठवलेले आहेत. आणि त्याच्या अगोदर मी सुद्धा वैयक्तिक त्यांच्या मित्रमंडळींना फोन करून त्यांना सलाईन लावण्यासाठी प्रयत्न केले होते आणि त्यांनी ते सलाईन लावून घेतलं, त्याच्याबद्दल सुद्धा आमचं समाधान झालेलं आहे. आणि आम्ही आता एक उद्याचं जे वीस आणि एकवीस तारखेला मराठा आरक्षणाच्या बाबतीत विशेष अधिवेशन जे शासनानं बोलवलेलं आहे ह्याच्यासाठी या जिल्ह्यातील दहाच्या दहा आमदारांना आम्ही लेखी पत्र दिलेले आहेत आणि त्यांना आम्ही अशी मागणी केलेली आहे की जे सव्वीस जाने सव्वीस जानेवारीच्या दिवशी जो मसुदा तयार झालेला आहे आमच्या मराठा आरक्षणासाठीचा, त्याचं कायद्यात रूपांतर करण्यासाठी आता काल मागासवर्ग आयोगाचा जो अहवाल आहे तो शासनानं शासनाकडे प्राप्त झालेला आहे आणि तो अहवाल उद्याच्या कॅबिनेट परवा दिवशीच्या कॅबिनेट मीटिंगमध्ये ठेवून त्याच्यानंतर विधिमंडळाचं जे अधिवेशन बोलवलं आहे विशेष अधिवेशन, यामध्ये तो मांडला जाणार आहे. या ठिकाणी हे काय मसुद्याचं कायद्यात रूपांतर एक मतानं करावं यासाठी आम्ही या जिल्ह्यातील सर्व आमदारांना पत्रे दिलेले आहेत आणि या ठिकाणी कोणते आमदार मतदान करतात किंवा नाहीत याचंसुद्धा आम्हाला थेट प्रक्षेपणाद्वारे कळणार आहे. परंतु आमचं असं म्हणणं आहे की आम्ही काय कुठल्या आमदाराला जात बघून मतदान केलेलं नाही, त्यामुळे त्यांनीसुद्धा ज्या ज्या लोकांनी मतदान केलेलं आहे त्या समाजासाठी तुम्ही काम करणं हे तुमचं कर्तव्य आहे आणि हे कर्तव्य बजावून तुम्ही मराठा समाजाला न्याय देण्याचा भूमिका तुम्ही पार पाडावी अशी आमची एक मागणी आहे.
याच्याबरोबरच काल आम्हाला मुख्यमंत्र्यांच्यावर जी बैठक झाली तर त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी एक किस्सा सांगितला की एका मुलीचं त्यांनी रात्री बातमी ऐकली की फी भरायला तिच्याकडे अर्धे पैसे होते आणि अर्धे पैसे नव्हते म्हणून तिने आत्महत्या केली. तर मुख्यमंत्री साहेबांनी रात्री दीड वाजता चंद्रकांत दादांना फोन केला आणि दादांना सांगितलं की मुलींना शिक्षण मोफत करण्याचा कायदा तुम्ही ताबडतोब करा आणि दादांनी तशी घोषणा केलेली आहे. त्याचा जी आरसुद्धा मुख्यमंत्री या दोन दिवसामध्ये काढतायत. अशा पद्धतीनं काल आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटून मागणी केलेली आहे. आणि विशेष म्हणजे आमचं असं म्हणणं आहे की उद्याचं अधिवेशन हे खूप महत्त्वाचं आहे मराठा समाजासाठी आणि यामध्ये कोणत्याही परिस्थितीत या सांगली जिल्ह्यातील तर सर्व महाराष्ट्रातील आमदारांनी एकमतानं या कायद्याचं मसुद्याचं कायद्यामध्ये रूपांतर करून मराठा समाजाला न्याय द्यावा.